दंडवत प्रणाम मंडळी. मंडळी, सिन्नर हे महानुभाव पंथी यांच्या दृष्टीने खूपच महत्त्वाचे महास्थान म्हणून ओळखले जाते, कारण या ठिकाणी श्री चक्रधर स्वामी यांनी एकूण दहा महिने व तीन दिवस वास्तव्य केलेले असून येथे तीन दत्त मंदिर असून गोंदेश्वर आणि आवेश्वर मंदिर या ठिकाणी स्वामींची चरणांकित स्थाने आहे. यापैकी आपण पट्टीशाळा येथील स्थान दर्शन करणार आहोत आणि या स्थानाची काय लीळा आहे हे जाणून घेणार आहोत. Skill master या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचे स्वागत करीत आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दंडवत प्रणाम. मंडळी, स्वामींच्या काळात म्हणजे बाराव्या शतकात सिन्नर या शहराचे नाव श्रीनगर असे होते आणि ह्या गावात एक भिल्ल मठ होता. तेथे स्वामी आणि भक्तगण एकूण दहा महिने आणि तीन दिवस वास्तव्य करीत होते. एक दिवस स्वामी भक्तगणांसोबत भिल्ल मठाकडून फिरत फिरत गावाच्या पश्चिमेकडील ओढ्याकडे म्हणजे याच ठिकाणी आले आणि स्वामींना येथे शिष्यांसोबत पाठ शिवणीचा खेळ खेळण्याची इच्छा झाली. म्हणून त्यांनी डकले नामक भक्ताला, डकले आम्हाला शिवाल का असे म्हणाले. आणि मग स्वामी, डकले, चांगदेव भट्ट, एलम भट्ट असे सर्वजण पाठ शिवणीचा खेळ खेळू लागले. स्वामींचा आणि भक्तांचा हा खेळ मंदिर परिसर आणि मंदिराच्या उत्तरेकडे वाहणारा पाण्याचा पाट येथे चालू होता. खेळ खेळताना डकले स्वामींना शिवण्याच्या प्रयत्नात स्वामींनी त्यांना असे ढकलले की ते पाटाच्या पाण्यात पडले आणि डकले पाण्यात पडल्याबरोबर पाणी आणि चिखल स्वामींच्या श्रीमूर्तीवरती उडाले आणि स्वामींचे कपडेही ओले झाले. हे सर्व बघून दादासांना खूप राग आला आणि ते डकलेंवर चिडले आणि म्हणाले, डकले हो, तुम्ही जे कृत्य करत आहात त्यामुळे तुम्हाला नरकात जावे लागेल. त्यावर स्वामी दादासांना म्हणाले, तुम्ही त्यांच्यावर उगाचच नका रागावू. हा खेळ खेळण्यास आम्हालाच आवडते आणि आमचीच इच्छा झाली होती हा खेळ खेळण्याची. आणि मग पुन्हा स्वामींनी आणि भक्तांनी खेळ खेळण्यास सुरुवात केली. मंडळी, स्वतः भगवंत आपल्यासोबत खेळ खेळत असतील तर यापेक्षा मोठे भाग्य काय असेल? स्वामींनी भगवंत आणि भक्त यातील दरीत नाहीशी केली, हेच या लीळेतून दाखवून दिले आहे. या ठिकाणचे स्थान दर्शन करताना आपण जेव्हा स्वामींच्या लीळेचे स्मरण करतो तेव्हा आपोआपच स्वामींच्या काळात गेल्याचा भास होतो आणि असे वाटते की जणू काही आपणही स्वामींबरोबर हा पाठ शिवणीचा खेळ खेळत आहोत. सिन्नर हे महास्थान नाशिक पुणे महामार्गावर असून ते नाशिकपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे.
या ठिकाणी या स्थानाचा भौगोलिक नकाशा दिला आहे. येथील पुरातन मंदिर अशा पद्धतीचे होते आणि सध्या हे नवीन मंदिर खूपच सुंदर उभारलेले आहे. मंडळी, आज या व्हिडिओत इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत अजून एक सिन्नरची श्री चक्रस्वामी यांची लीळा घेऊन. तोपर्यंत दंडवत. जाता जाता एक विनंती भाविकांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुमच्या काही सूचना, अभिप्राय असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही त्याची नक्कीच दखल घेऊ आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दंडवत.
रक्षण करता श्री चक्रधरा, मोक्षदाता श्री चक्रधरा.
रक्षण करता श्री चक्रधरा, मोक्षदाता श्री चक्रधरा.
चक्रधरा श्री चक्रधरा, जय जय.